नमस्कार मित्रांनो, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर थंबनेल आणि टायटल बघून तुमका कळलं असत व्हिडिओ कशाच्या संदर्भात हा. तर मी आज माझ्या आचरा या सुंदर अशा गावी आहे आणि आमच्या बंगल्याच्या आजूबाजूला जी केळीची झाडं लावलेली असत त्या केळीच्या झाडाक 4 महिन्यापूर्वी केळीचा बॉन्ड इल्लेला, म्हणजे केळफूल, आणि त्याची आता केळी तयार झाली आहेत. तर ती आता आपल्या केळी काढूची असत आणि ह्यो त्या संदर्भाचा संपूर्ण ब्लॉग असतलो. ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ तुमका आवडलो तर व्हिडिओ एक लाईक नक्की देवा. हे बघा, आमचे नुकते जाम आता धरतात. त्याबरोबर आता आई या, आई विचारूया आपण त्या केळी कधी त्या केळफूल इल्ला, म्हणजे जो घड तयार झालो हा, तो आता किती महिन्यापूर्वीचो हा. आई कधी इल्ला तू, म्हणजे तारीख नोट करून ठेवतो प्रत्येक, म्हणजे जा फळ कधी येता, म्हणजे पपई असाने किंवा केळी असाने. तर ही जी आता आपण केळी काढूक जातो ती खयची केळी असत आणि त्याचो घड कधी इल्लो, म्हणजे त्या केळफूल कधी इल्ला?
वेलची केळी आहेत ती.
वेलची केळी म्हणजे बारकी गोडवाली.
गोडवाली.
आणि किती महिन्यापूर्वी त्या केळफूल इल्ला?
नोव्हेंबर.
नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल,
15, 15 नोव्हेंबर बॉन्ड काढलेलो आम्ही.
15 नोव्हेंबर. मग किती महिने झाले? 5-6 महिने तरी झाले.
पाच कची.
तर नोव्हेंबर महिन्याच्या 15 तारीखच्या आसपास, बरोबर ना?
हा, मुंबई काढलेलं इथं बॉन्ड येताना दोन बोंडा.
हां, तर बॉन्ड मुंबईत घेऊन इल्ली भाजी करू. तर नोव्हेंबरच्या 15च्या नंतर त्या केळीचा बॉन्ड, म्हणजे ते नोव्हेंबर 15पासून ते आतापर्यंत म्हणजे 3.5-4 महिने पकडा, 3 ते 4 महिन्याच्या मध्ये ती केळी तयार झाली आहेत.
3.5 महिने.
आता ती आपण काढूक जाऊया. तर आता हय बघा, ही सगळी केळीची झाडं असत. ह्या एवढ्या 5-6 जवळजवळ हे किती आहेत माहीत आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, जवळजवळ 10 ते 12 आहेत. आणि ह्या 12 केळींपैकी आता तर आता ह्यो घडा तो आपल्या काढूचो हा. आणि हय एका आणि अजून एका पत्र्यार ह्यो बघा गोंतो लावलेलो, 3 घड आहेत, पण हे अजून तयार नाहीत. ह्यो आधीच आता ह्यो आता आपण काढून घेऊया. हय शिडी लावलेली आहे, हय शिडी लावलेली आहे. शिडीने आता वर जाऊन बघूया कसो काय काढूक गावता तो. तर आता मी शिडियन वर जात आहे. हो बघा, ह्यो गड काढूक पकडा आई, तर शिडी सकट मी खाली येईन.
अरे पाईप हा कसलो यो?
वरतो वरतो तो गच्चीत.
हे बघ. देव खाली.
असा नाही वर.
ह्या धक्क्यावर उभं राहा. हे बघ, ह्या धक्क्यावर इलय मी. आई गे. हा. शिडी लावची गरज नव्हती, हैसून इलं असतंय मी गच्चीवरून.
ऐ, काय आहे गच्चीवर?
थांबा, मी तुमका आता केळी वर इलय मी. ही बघा, ही केळी असत, हेच आपल्या काढूची आहेत. आता तुम्ही खोलतोय आणि तुमका दाखवतोय. हा त्याचा पान आहे ना दुसऱ्याचा.
धक्का नको देऊ.
हे बघा, आता मी केळी जी बांधून ठेवलेली होती ती सोडतंय. बांधून अशासाठी ठेवची लागतात, जर बांधली नाही तर वांडर ठेवणत नाही.
आले आहे.
तरी ह्याच्यामध्ये होती बांधूच्या आधी वांडराने खाल्याने, मला नंतर अशी बांधून ठेवलं. ह्याच्यात जुळी होत.
प्रत्येक केळी धरली का जुळी आहे.
जर ही ठेवून दे.
टाकाली.
ह्यामध्ये येता.
मला.
ह्यो बघा, ह्यो केळीचो घड हा. हे बघा, पिवळी पिवळी दिसतात ह्या पिकत इलो हा. आणि जेव्हा बारकी होती तेव्हा वांढरांनी खाल्ल्याने त्याच्यामधला याक ह्या बघा हयच असा काळा झाला. ह्या फण्यातला
खाली
खाल्ल्यान आणि त्याच्या खालचा याक तर यांना नाही ओढून खायच्या.
खालच्या घड्यातली झालेली त्या खालच्या
हे बघा, हैलीव खाल्ल्यान हे दिसतात 1 2 3 4 थंय तायाक आणि ह्या अर्धा अर्धा खाऊन टाकलेल्यानी तर काळा झाला.
ते बसाने का ते ओढलं ते बसा
हे बघा, हैला हैला खाल्ल्यानी, बाकी केळा जसाच्या तसा. तर आता यांना नाही उतरूया आधी.
का
खराब केळा काढत आहे.
जरा खाली काढलंस का कापना मकान लोक
ह्या बघा, आत्ता वांढरान खाल्लेले हैसून खाल्ल्यान आणि ही खालची ही, म्हणून मग आम्ही बांधून ठेवलं. आणि जर नाही बांधली तर ह्याच्यातला याकव केळा दिसला नसता. आणि दुसरं घड हे बघा, हया मगाशी तो दाखवलोय तो, हे बघा हय का, आणि हो एक गोंतो हय. हे दोन बांधून ठेवलेली असत. आता पुढच्या वेळी इल्यार ही काढूया. ही कधी होतली आई लालवाली
2-3 महिने होतात.
आणि गोंत्यातली?
दोन्ही एकत्र बांधलेली.
ठीक आहे, चला आता आपण ह्यो काढून घेऊया. बघा, फायनली घड काढलंय. त्याचो डीक गळता, तो जर कपड्याक लागलो तर तो डीक जाणार नाही, म्हणजे कपड्याक लाल लाल होता. आता ह्यो मी खाली देता आईकडे. दोरियेन ह्यो घड बांधलाय, आता तो खाली देत आहे आईकडे. धर आई, तो गळता अंगार गुळात.
तो गळता दुसरी सोड.
पकडलं? इकडे बघ, भारी दिसतंय. आता आमचं केळ्याचं घड काढून झालेलं असा आणि आता हे काय अजून किती दिवस लागतले पिकाक?
5-6 दिवसात पिकती.
4-5, 5-6 दिवसामध्ये पिकतली, त्याच्यामुळे आम्ही आता ते काढून ठेवलं. ही व्हिडिओ तुमका कशी वाटली आमका कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्यावा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला कोकणची कला संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.